मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. मनसे भाजप युतीवर लवकरच शिक्कामोर्तब. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची महत्त्वाची बैठक. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. महायुती जागा वाटपावर चर्चा सुरू असून अद्याप निर्णय झालेला नाही. महायुतीच्या जागा वाटपाबाबत लवकरच, त्यातच आता मनसे भाजप युतीवरही लवकरच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये मनसे युतीबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. महायुतीच्या बैठकीसाठी ajitpawar वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहेत. त्यासोबतच devendrafadnavis सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये भाजप मनसे युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासोबत सुनील तटकरे देखील दाखल झाले आहेत. महायुतीच्या जागावाटपाचा अंतिम निर्णय वर्षा बंगल्यावरील बैठकीत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.